ज्याच्या स्पर्शाने पवित्र झाली ही माती, ज्याच्या नावाने फुगते गर्वाने आमची छाती, तोच दैवत आमचा राजा छत्रपती. आज या व्यासपीठावर आपण पाहतोय एक समाज एक संघ अशी स्पर्धा आणि प्रत्येक समाजाला संधी साहेबांच्या माध्यमातून मिळालेली आहे. मात्र खरोखरच उल्लेख करावा लागेल की आज शृंगारतळीमध्ये किंवा संपूर्ण Guhagar तालुक्यामध्ये एखाद्या विशिष्ट समाजाची एखादी स्पर्धा भरवली जाते, त्यामागे जर विचारलं गेलं की या समाजाची स्पर्धा तुम्ही फक्त समाजाची स्पर्धा का भरवताय, तर त्याचं कारण असं दिलं जातं की आमच्या समाजामध्ये भरपूर असे गाव आहेत जिथं काही खेळाडू चांगले खेळतात, मात्र ते आम्हाला दिसण्यात दिसत नाहीत की इथं गुणवान खेळाडू आहेत किंवा आमची ओळख त्या खेळाडूपर्यंत होत नाही की माझ्या समाजाचा माझ्या जातीचा एखादा मुलगा आहे ज्याच्याबरोबर माझी ओळख होईल, आमच्या गावात समाजाच्या मध्ये एकता निर्माण होईल. मात्र साहेब तुम्ही फक्त समाज नाही तर संपूर्ण Guhagar विधानसभा एकत्र करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न आज केलेला आहे. संपूर्ण समाजाला, समाजाच्या प्रत्येक नागरिकाचा एक समाज म्हणून नाही तर मी एक भारतीय आहे आणि त्या भारतीय असलेल्याचा प्रत्येकाची ओळख कानाकोपऱ्यात या Guhagarमध्ये व्हावी याच्याच उद्देशाने साहेब आपण ही स्पर्धा भरवली आहे. खरोखरच कौतुक करतो आणि एक साहेबांची आठवण सांगतो की आज Guhagar विधानसभेमध्ये साहेबांनी निवडणूक जरी लढवली असेल, मतदान नक्कीच थोडं कमी पडलं असेल, मात्र संपूर्ण व्यक्तिमत्वाच्या संपूर्णच्या सगळ्यांच्या हृदयावर राज्य करणारा हा व्यक्तिमत्व आहे. कारण Guhagar तालुक्यातील आपलाच एक टेनिस खेळ खेळाडू प्रथमेश वेदरे, आपला चंद्रकांत कांबरे आपल्या सर्वांच्या मध्ये राहिला नाही. आपला चारशे ते पाचशे मुलांचा एक ग्रुप आहे, त्या ग्रुपवर फक्त चर्चा झाली की चंद्रकांत कांबरे याला कॅन्सर झालेला आहे, तो आजारी आहे. एवढा मेसेज पाहून साहेबांनी लगेच फोन लावून एक लाख रुपयाचा चेक त्याच्यासाठी दिला होता. आणि हे सांगण्यासाठी मी आवर्जून हे माईक जे आज घेतलंय त्याचं कारण फक्त एकमेव ते आहे. अनेक राजकारणी आहेत, अनेक लोक आहेत, अनेक पक्षाचे लोक आहेत, आपापल्या मार्गाने काम करत आहेत, त्यांच्यावर टीका करण्याचा प्रश्न नाही. मात्र एक टेनिस क्रिकेटाच्या खेळाडूच्या मागे उभे राहण्याचं प्रामाणिक काम आणि साहेब स्वतः अपोलो हॉस्पिटलमध्ये तिथपर्यंत पोहोचून त्याच्या पाठीवर मी तुझ्या सोबत आहे अशी ग्वाही देणारे हे व्यक्तिमत्व आपल्या सर्वांना मिळालं याचे गर्व आणि अभिमान आज मला या गावामध्ये आणि येथे बोलावंसं वाटतंय. साहेब, आम्ही आज तुम्ही या सर्व समाजामध्ये मिसळून ही स्पर्धा ठेवली आहे. अनेक जण बोलतायत वाद होतील, भांडणं होतील, हे होईल, अमुक होईल, तमुक होईल, पण आज एक टेनिस खेळ खेळाडू आणि संघटक, क्रीडा संघटक म्हणून तुम्हाला शब्द देतो, जरी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने ही स्पर्धा भरवली असेल तर Guhagarचा प्रत्येक खेळाडू हा तुमच्या पाठीशी उभा राहील आणि कोणताही वाद न होता ही स्पर्धा पूर्ण ताकदीने आणि चांगल्या पद्धतीने पूर्ण करून देण्याचा शब्द मी तुम्हाला इथे देतो आणि तुमची रजा घेतो आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पुन्हा एकदा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला.